बिलकुल जा तुम्ही, पहिले तुम्ही जा आता. माझ्यासमोर दुसरं कोणी नाही. जा तुम्ही सगळे बाहेर.
दादा, आम्ही बघणार आहे.
तुम्ही प्लीज जा.
ती प्रूफ वाली ती मुलगी उभी तिच्या सोबतीनं बोललं हे तिकडे ये.
आहे तुम्हाला काही तक्रार आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्या. मी इथे तक्रार घ्यायला नाही आले. मग आता तुम्ही जा ना.
इकडे
सांगितलं
इकडे.
तुम्हाला सांगितलं ना आता.
त्या मॅडम आता गाडीवर आल्या होत्या त्या होत्या.
सांगितलं ना. सांगितलं ना तुम्ही.
हिला विचारा, हिला विचारा काय झालं.
ये बाबा, आता यांना समजून नाही राहिलं.
मतदार आहे ती.
थांबा, तुम्हाला काय सांगायचं सांगा तुम्ही ऑन रेकॉर्ड.
अहो मॅडम, आता सांगितलं ना एकदा येणार नाही म्हणून कोणी.
आता तुम्हाला कळतच नाही, मी तोंडी बोलतोय तर.
परत परत तेच सांगायचं का?
पुढे होणार नाही आता साहेब.
दादा, तसं नाही, या मुलीचं पहिला वोट आहे, पहिला वोटिंग आहे.
तो व्हायचा काय प्रश्न आला? काय संबंध आला व्हायचा?
आता
नाही, कोणी पायांना उभ्याने थांबून देणार इथं आता कोणाला.
पहिला वोटिंग होते, तिचा अक्षरशः ब्रेन वॉश केला. ती मुलगी घाबरून गेली वोटिंगच्या वेळेला.
अहो, तुमचं सर्व सरळ आहे, पण मग आता काय करणार तुम्हाला?
तुम्ही काय करता माहिती उभे राहून?
काय करता म्हणजे?
हो, आम्ही ड्युटी करून राहिलो मॅडम, तुम्ही बोललो का आम्हाला?
मग तुमची ड्युटी तीच आहे ना की उमेदवाराला मध्ये उभं राहू द्यायचं नाही.
तुम्ही आता जाता की नाही मला हे सांगा. तुम्ही आता जाणार की नाही?
यापुढे मला धरायला लोक आहे का?
तुम्ही जाता की नाही एवढं सांगा. तुम्ही आम्हाला जास्त गरम करून राहिले, आम्हाला तर कामच नाही करू देऊन राहिले तुम्ही.
तिच्यावरती मला आन्सर हवंय, तिच्यावर मला आन्सर हवंय.
तुम्हाला सांगतोय समजून की तुम्ही जा, आम्ही बघतो पुढचं काय.
तुम्ही जा आता, नंतर परत कुणी येणार नाही इथं.
सांगितलं ना, प्रेमाने सांगणार. तुम्ही ओरडून सांगणार तर मलाही ओरडावं लागेल.
मग सर, सर हे बघा, यापुढे मला आता इथे उमेदवार दिसला ना, आपण दोघं बोलू याच्यावर, बस.
मॅडम ठीक आहे, तुम्ही जा आता, तुम्ही जा, आम्ही करतो कारवाई काय असेल.